आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि आज रेकॉर्ड मला वाटते महाराष्ट्रात घडले. सलग 2 दिवस पेडगावचं मैदान आणि हिंदकेसरी दोन्ही मैदानाला किताब भेटलेला आहे आणि त्या मैदानात सलग 2 दिवस एक नंबर. मामा, आता काय झालेलं माहिती आहे का, सगळ्यांना वाटलं की काल एक नंबर झाला आणि आज आता बकासूर येणार नाही. तर ज्यावेळेस मी व्हिडिओ सकाळी टाकला ना की बकासूर पण मैदानात दाखल झालाय, तर मला एवढे कॉल आले की म्हणले तर बैल काल एक नंबर केलाय आणि आज लगेच कसा काय पळवला. तर त्याच्यावर काय काय लोक असे पण म्हणजे बोलले ती की बाबा बकासूरला विश्रांती द्यायला पाहिजे, एवढं सारखं पळवायला नको, बैल पळते म्हणून सारखा सारखा पळवू नका, बैल एक नंबरातला आहे, कायम टिकवायचा. त्याबद्दल काय सांगचाल मामा?
बैलात तेवढी धमक आहे आणि बाकीच्या बैलांसारखं त्या बैलाचं नाही. आज पळला म्हणून उद्या बैल पळू शकत नाही.
हम्म
आणि आज बैल फक्त फॅन फॅमिलीसाठी पळवलाय.
हम्म
काल तर एक नंबर केला, पण आज न एवढं मोठं मैदान आहे ना, आपण बैल घरी घेऊन जावं.
हम्म हम्म हम्म
आणि बैलात तर धमक होती, बैलात धमक होती पळायची, त्याच्यामुळं आम्ही बैल आज पळवला. ज्यांना नावं ठेवायचे आपण त्यांचे काही तोंड नाही धरत शकत, त्यांचं आज आपण शब्दाचं उत्तर दिलेलं आहे.
हम्म हम्म
हे आम्ही फक्त त्यासाठी. आणि याच्या पुढं नंतर मैदान पण नाही ना, त्याच्यामुळं बैल पळवला आपण.
हम्म हम्म
कारण आम्हाला पण बैलाला आराम नाही होत, बैलाला आराम झालेला सण होत नाही.
हम्म पण मला वाटतं आज रेकॉर्डच केले त्यानं. मैदान भरपूर झाले त्याचे, एक नंबरचे भरपूर झाले, पण आजचं जी मैदानी झाली की 2 दिवस कालचं आजचं हिंदकेसरी 9 वेळा हिंदकेसरी झाला, कसं आज काय आनंद आहे, काय सांग चला.
रेकॉर्ड आनंद आता ते शब्दच नाही सेट बोलायला, कारण काय आलोय त्या बैलाने म्हणजे आज सगळ्यांचं माहिती आज जेवढं महाराष्ट्राच्या माझ्या फोनमध्ये 560 नंबर सेव्ह आहेत, त्यातले 500 जणांचा तरी स्टेटस असेल आज.
हा हम्म
असा बैल परत होणे नाही.
हा
हा
आता बकासूरला मला वाटतं या मैदानानंतर जास्त आरामच असणार आहे ना.
आता 5 दिवस आराम बैलाला.
आता बिनजोडला परत पाहणार का बैल?
हा बघू आता, आता बिंजोडला तर 3-4 दिवस तरी आराम देणार आपण बैलाला.
बिनजोडला. हा चाचा पण आहे ती.
हा.
चाचा काय सांगचाल आज? मला वाटतंय बकासूरनं आज रेकॉर्ड केले, तुम्ही त्याच्या गाडीवर असता, सगळ्यात जास्त तुम्ही त्याला जवळून बघताय पळताना. आज काय वेगळं वाटलं की काल पळून, काल तुम्ही होता, आज काहीतरी का कारणास्तव अपघात झाला?
काय आता त्याच्याशी आता काय बोलायचे तर आता आम्हाला कळत नाही. आता काय बैल म्हणजे काही विषय नाही त्या बैलाचा.
हा हा
म्हणजे आमचा रात्री विषय जरा व्हायचा आमचं होतं जरा चाललं होतं, बाबा एक नंबर केला म्हटल्यावर जरा पळवायला आपण नको म्हणशा.
हा हम्म हम्म
मग मामा म्हणले की शब्द आपला गेला या, तर म्हणले बैल पळवा आपला, म्हणले अडचण नाही, काय होईल ते होईल म्हणले.
हा हा
मग आम्ही बैल पळवला, पण गट काढल्यावर मी म्हटलं की आज पण एक नंबर आपण करणार मनुष्याने विषय नव्हता.
हा. चाचा, तर तुम्ही ह्या क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात किती वर्ष झालाय हो?
बैलगाडी क्षेत्रात आम्ही जवळजवळ एक 14 वर्षाचा असल्यापासून नाही, म्हणजे मला कळतंय तवाच्या नाही.
आता तुम्ही 14 वर्ष झालं, हा 14 वर्ष झाले या क्षेत्रात आहे. तुम्हाला असा मला वाटतं या बैल असा आडायला का आतापर्यंत बकासूरगत की बाबा तुम्ही भरपूर बैल हाकले असतील पण असा बैल की बकासूरगत आतापर्यंत झालाय?
आता बकासूर म्हणजे लक्षाच्या मागं बकासूरच झाला.
हा
हा, लक्ष पण होता त्याच्या काळात, म्हणजे तो बापच होता, विषय नाही.
हा
जो तो म्हणायचा की लक्षाचा रेकॉर्ड कोण मोडणार नाही, पण लक्ष पण असा म्हणजे गॅपनं पाहायचा, असा काय असा कधी असा हटला नाही भाऊनी.
हा हम्म
पण ह्यो बैल काय रोज जरी पाहिला तर तरी बैल तेवढाच बैल येऊन पळतो या.
हम्म हम्म
त्यामुळे हे जो रेकॉर्ड राहता म्हणजे काय आता लक्षाच्या पुढलं म्हणायचं मागलं म्हणायचं, हे आता काय आपण कसं आता मी करा लक्ष होता ते होता बापूचा, लक्षाचा विषय नव्हता काय.
हम्म. आणि बबलू चाचा, ह्या बकासूर आता एक असा म्हणजे देवाचा अवतार आहे. ह्याच्या या बकासूरच्या गाडी जेव्हापासून बसला ना त्यापासून जीवनात काय बदल झाला?
देवच आहे तो, देवाचाच अवतार आहे त्याला तो. जीवनात म्हणजे बकासूरच्या गाडीत बसल्यापासनं
हा
म्हणजे आता शब्दच नाही आपल्याविषयी आता काय बोलायचं म्हणजे.
शब्दच नाही बोलायला. आज एवढा मोठा अपघात होऊन सुद्धा चाचा आज आपल्या समोर नाही का, लय मोठा अपघात झाला सेमीला.
हो, मगाशी म्हणजे मला ओढूनच काढलं, आणखी एक मिनिट जर काढत नव्हती तर मग विषय नव्हता.
हा
श्वास बीस पाक कोंडला होता माझा, पण त्या बैलाचा आशीर्वाद आहे आपल्याला, काय नाही आपल्याला झालं.
बैलाच्या बैल एवढा टेम्पोच्या चाक गुंतून सुद्धा बैलाने थोडी पुढे गाडी ओढून घेतली, त्याच्यामुळे चाचा बाहेर लोकांना दिसले नाही, चाचा खाली ते कोणाला माहित नव्हतं.
पण नाही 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 काहीच नाही विषय. हो,
बैला
म्हणजे मित्रांनो बकासूर एवढा शहाणा बैल आहे की एखाद्या मला वाटतं आतापर्यंत बकासूरनं कुठल्या एखाद्या पुढचा माणूस आलाय आणि त्याच्यावर अपघात झालाय किंवा अंगावर गाडी गेली असं बैल कंट्रोल करतो.
कधीच नाही झालं, कारण खड्डा वगैरे असेल तरी बैल उडी मारून झाले तर जागेवर थांबल. पण आज काय झालं, मागून चार गाड्या आल्या, त्यामुळे चाच्याने काय केलं, कासर सोडून दिलं आणि पुढे पिकअप होती.
हा हम्म हम्म
जर चाच्याने उडी मारली असती तर बकासूरला तर लागलंच असतं, चाच्याला बी लागलं असतं.
हम्म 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 हम्म
त्यामुळे चाच्याने उडी नाही मारली, बैलाची काळजी केली. आज त्यांचा जीव धोक्यात घालून बैलाची त्यांनी काळजी केली. अक्षरशः त्यांच्या मी त्यांना गाडी दवाखान्यात घेऊन चाललो, अक्षर डोळ्यात पाणी आलं.
हम्म
बक्यामुळे आज मी वाचलो म्हणले डायरेक्ट.
हम्म
बाक्यामुळेच मी
बाकीने जर गाडी पुढे ढकलीत नाही तर बाकीच्यांना कळत नाही ना, चाचा खाली गुतल्यात बैला खाली.
हम्म हम्म.
आणि चाच्याने त्याची काळजी केली, त्याच्यामुळं बैलांनी चाच्याला आज सुखरूप आमच्या पुढे ठेवलंय.
आता रणजित सर पण आहेत ते. रणजित सर, आता तुम्ही ह्या समालोचक करताय ना, मला वाटते सगळ्यात सुनील मोरे असतील ना सरकार, त्यांच्यानंतर तुम्हीच ह्या क्षेत्रात आहे. एवढ्या वर्ष झाले या क्षेत्रात आहे तर तुमचं नाव पहिल्यापासून आहे, पण जिथपासून बकासूर तुमच्या नियोजनात आला मला वाटतं अखंड महाराष्ट्र रणजित बनसोडे कोण आहेत अख्खा महाराष्ट्र ओळखायला लागलाय तुम्हाला.
नाही, 100% आज 20-22 वर्ष आपल्याला म्हणजे नाही का आपण या क्षेत्रात आहे, पण एवढी ओळख कधी म्हणजे कोणी दिली नव्हती.
हम्म हम्म हम्म
पण आता कुठेतरी आता मी सांगायचं झालं, परवा कोकणात गेलो फॅमिलीला घेऊन फिरायला, माझी जी राहण्याची खाण्याची सगळी सगळी सोय तिथल्या बकासूर फॅननी सगळी केली होती.
हम्म हम्म हा हा
म्हणजे अक्षरशः एक रुपया मला खर्चून दिला नाही, एवढे फॅन फॉलोअर्स बकासूरमध्ये आलेत.
हा हम्म
त्या बैलाचा मला सार्थ अभिमान आहे आणि आज त्यानं दाखवूनच दिलं की बकासूर बकासूर.
हम्म हम्म. आता काय सांगचाल वैशिष्ट्य त्याचं? सलग 2 दिवस एक नंबर आणि दुपारीच सगळ्यांची चर्चा चाललेली की बकासूर आलाय म्हणजे बकासूर एक नंबर करणार.
नाही काय, काल गाडी पळालीच.
हम्म
काल दोन्ही सुपरफास्ट बैल होती, कालची काही शंकाच नव्हती.
हम्म हम्म
पण आज थोडंसं नाही का, आज म्हणजे सगळ्यांनी जवळजवळ मला इथं इतकं जणांनी तुम्हाला हे सकाळपासून हे केलेत मेसेज, तर तुम्ही असं का करताय, तुम्ही बैल पळवाय नाही पाहिजे आज, असं तसं बरेच जणांची कमेंट आल्या.
हम्म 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 हम्म
पण मित्रांनो नाही का, म्हणजे संतोष साळुंके बकासूरचे मालक मामा आणि अमित बारळे या दोघांचे नाही का घरचे संबंध आहेत, घरचे त्यांचे संबंध आहेत वैभवचे त्यांचे, त्यामुळं त्यांच्या शब्दाला नाही म्हणता येत नाही.
हम्म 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 हा
त्यांनी बी आता दुसरी बैल असेल तर आम्ही त्यांना नाही म्हणत असतो, पण त्यांची पहिलीच खरेदी आहे, त्यांची पहिली खरेदी असल्यामुळं आम्ही त्यांना नाही म्हणू शकत नव्हतो.
हा हा
आणि त्यांना आज बैला मामाने दिला आणि त्या बैला वासरांसुद्धा तेव्हा टाकलेला विश्वास त्यांना वासरांनाच सार्थ केला.
हा हम्म हा
बकासूर पळतोय का दाख्या महाराष्ट्राला माहीत आहे, पण वासरू पडद्यामागचं होतं.
हा हम्म
त्यांनी परवा नवीन खरेदी केलेली आहे, त्यामुळे कुणाला काय माहीत नव्हतं वासरू नेमकी किती पळतंय.
हम्म
त्यांनी परवा एक नंबर केला होता, पण तरी पण नाही का बकासूर जगात पळायचं म्हणजे नाही खाऊचं काम नाही, पण त्यानं आज त्याची किंमत त्यानं सार्थ केली. ते एक्क्यानं आज मालकानं घेतलेल्या रकमेचं काय असेल किंवा त्याचा दाखवलेला विश्वास ते एक्क्यानं आज सार्थ केला.
मला वाटतं या बकासूर सोबत वासरू आदत पाळायचं म्हणल्यानंतर तसं स्पीड लय पाहिजे आणि तुम्ही हे नियोजन केलं, मला वाटतं आज रिस्कच घेतलेली की.
रिस्क म्हणता येत नाही, काय विषय आहे, वासरू पळतंय म्हणून त्यांनी घेतलंय.
हा हा
आणि परवा आपण पळायला बघितलेलं, परवा त्यानं पळशीला त्याने एक नंबर केला होता, त्यावेळी आपण पळायला बघितलेलं.
पळशीला. हम्म
त्यांना मग आपण सांगितलं, मग मामाने सांगितलं बाबा ते करूया.
हम्म
मामान रात्रीपर्यंत आमच्या सगळ्यांचा नकार होता की बा उद्या बैल पळवायचा नाही, आज एवढ्या आपण एवढ्या मोठा सन्मान त्या बैलांना आपल्याला दिलाय, 1000 बैलगाड्यात आपण एक नंबर केलाय, आपण उद्या बैल पळवा नको, जर काय बाय चान्स कमी जास्त झालं तर आपल्याला लोक नावं ठेवणार का, तर 100% ठेवणार.
हा हम्म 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 हम्म
म्हणून पण मामांचा एक विश्वास होता, मामा म्हणजे तुम्ही बिंदास जावा, तुम्ही एक नंबर केला म्हणजे नाही का, या सगळ्या मागची देवी शक्ती संतोष साळुंके नावाचा एक माणूस आहे, त्या माणसानं सांगितलं की तुम्ही जावा बिंदास, आपण नाराज होऊन मागे येणार नाही.
हम्म हा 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 हम्म हम्म
आणि त्या म्हणजे माणसाचा विश्वास सार्थ झाला 100%.
हम्म आज सर आज पाऊस ज्यावेळेस पडला ना त्यावेळेस मला पण भरपूर फोन आले की आज बकासूरला बघायचं आहे फायनलला. म्हणजे लोकांच्या डोक्यात एकच होतं की आज नक्की फायनल होतोय का नाही, कारण पाऊस लय मुसळधार पडलेला आणि सगळ्यांचं कॉल येत होतं, सगळ्यांनाच सगळे म्हणत होते, सगळ्यांची चर्चा एकच की बकासूरला पळताना एवढं प्रेम भेटतंय बैलाला, त्याबद्दल काय सांगचाल?
नाही, प्रत्येकाच्या मनावरती त्यानं आदिराजे गाजवलंय प्रत्येकाला, म्हणजे नाही का, जर आपण सगळे आता मैदानामध्ये आपण सगळे पुरुष वर्ग आहे, काय महिला बी आहेत त्या, म्हणजे नाही का जवळजवळ सगळ्यांना एकदा अख्ख्या घरात धरला.
हम्म हा हम्म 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 हम्म
मग मला त्यांचा फोन आलता आपल्या ह्याच्या मैदानाला, आपल्या ह्याला हो बाळवणीला तिथं बकासूरला थोडंसं हार पत्कार लागली.
हम्म. हा
त्यावेळी मला एका लेडीचा फोन आला होता घरातनं, म्हणलं की आमचा चिरंजीव जेवण झाला सर, तुम्ही त्याला सांगा की बकासूर हा हरला आहे काय, म्हणजे संपलेला नाही, उद्या आपण भरारी घेऊ, म्हणजे नाही का असं त्याला सांगा तुम्ही समजून.
हा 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 हा
जेव्हा त्याला मी सांगितलं तेव्हा तो म्हणला सर जोपर्यंत बकासूर गुलाल जात नाही तो म्हणजे मी करणार नाही. म्हणलं असं काय करू नको म्हणलं भाऊ, तो आपला जेव तुझ्या आपलं नाही का तुला बकासूर पुढच्या मैदानात लवकर गुलाल तुला दिसल, कमबॅक बकासूर नक्की दिसल.
हम्म. हा
आणि मग तेव्हा ते पोरगं जेवलं.
हा.
म्हणजे इतकं वेळ करणारे म्हणजे प्रेम करणारे नाही बकासूरची माणसं आहे ती.
म्हणजे मित्रांनो, मला वाटतं ह्या बैलानं जी लहान मुलं आहेत, महिला आहेत त्या किंवा म्हातारी माणसं असतील किंवा यंग आत्ता जवान आहेत, सगळ्यांना जे आहेत ना सगळ्यांनाच वेड लावले. मामा आता सरांनी सांगितलं, रणजित सरांनी, लहान मुलगा जेवत नव्हतं का तर बकासूर एकाच मैदानात फक्त हार झालेली, काय कारण असते किंवा नियोजन काहीतरी फिसकाटलं असेल किंवा काय घोटाळा झाला असेल, काय सांगचाल? एवढं प्रेम बैलावर आत्तापर्यंत कुठल्या तर मला वाटत नाही भेटले.
नाही खरंच आहे, कारण एवढं प्रेम की पार म्हणजे नाही का, आज ते बारीक पोरग झालं तर म्हाताऱ्यापर्यंत माणसं म्हणतात आज कशी काय हार झाली, आज जेवण गोड लागणार नाही, असं एवढं बोलतात.
हा हा हा
मग एवढं प्रेम करतात. मी तर नाही कुठल्या महाराष्ट्रात बैलाला बघितलं एवढं केलेलं.
बरं का, आता आठवण झाली, माझे मित्र आहेत ओगलेवाडीचे, मनोज कांबळे म्हणून, त्यांचे मामा आहेत.
हा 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 हा
मामा नाही त्यांचा बेडरूम आहे, म्हणजे हॉल आहे, त्याचा 15 बाय 15 हॉल असेल.
हा हा हा
हॉलमध्ये सगळ्या भिंती बकासूरच्या सगळ्या फ्रेम वगैरे करून लावलेत.
हा
झोपायची बेडशीट नाही, बकासूर चित्राची म्हणजे नाही, बेडशीट आहे त्याची त्यांची नाही का.
हा हा
आणि असं टीव्हीला मोठ्या LEDला ते लावून बस असं मैदान बघत बसलेत.
हम्म
आणि जर कुणी काय बदल बिदललं काय झालं तर अक्षरशः घरात ते दंगा करतात की बंद करायला नाही, बकासूरला नाही लागले तर हे करायला नाही.
हम्म हा
ओगलेवर इतका मोठा फॅन आहे त्यांचे.
हा
आपण एक दिवशी बकासूर ओगलेवाडीला घेऊन जाणार आहे त्यांच्यासाठी.
हम्म हम्म
आमचे मनोज कांबळे म्हणून मित्र आहेत, त्यांचे मामा आहेत. म्हणजे त्यांना वेळच आहे बकासूरचं. ज्या दिवशी मैदान असेल, बकासूर असेल, त्या दिवशी त्यांची कामाला सुट्टी असते आणि डायरेक्ट इकडे बसतात.
हम्म
इतकं त्यांना बकासूरचं वेळ म्हणजे सांगायचं काय भावात काय माहिती आहे का, त्याच्यावर प्रेम करणारा वर्ग वेगळा आहे.
म्हणजे हम्म
आता चाच्यानं सांगितलं बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठा लक्ष घेऊन गेला,
हम्म
बैलाचा इतिहास म्हणजे त्या बैलाचा इतिहास कोण मोडू शकत नाही.
हम्म
लक्षात आहे, बैल क्षेत्रात देवच आहे तो.
हम्म
आणि त्याच्या मागोमाग बकासूरनं ती परंपरा चालवल्या. आणि बकासूरचा नाही बैलगाडी क्षेत्र आता बैलगाडी क्षेत्रात इतकं पॉप्युलर केलं आहे बकासूरनं.
हम्म
आणि या बकासूरमुळे आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या बैलगाडी सगळ्यांनाच 100% दिवस चांगले येतील, आलेतच.
हम्म हम्म.
लाखोचे बक्षीस पडतायत, मैदान सगळे आता एकदम व्यवस्थित व्हायला लागली, सगळ्यांना चांगले. पण अशी मूर्ती आपण बघितली नाही, परत होणे नाही.
मामा आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. बकासूर आपला पळतोय, अजून तो पाहणार आहे जोपर्यंत त्याच्यात शेवटच्या क्षणापर्यंत, मला वाटतं तो बैल असा आहे की शेवटच्या क्षणापर्यंत पाहणारच आहे. पण आता कारण तो पण प्राणी आहे, त्याचं बी वय होणार आहे कधीतरी आणि कधीतरी थांबणार आहे, त्यानंतरचं काय हो नियोजन?
कारण कुठलाही गोष्ट एखादा पहिलवान जरी असलं तरी
मला काय म्हणायचे, आज बकासूर आहे आऊन 5 वर्ष पळेल, 6 वर्ष पळेल, पण ज्या दिवशी माहीत म्हातारा होईल बैल त्या दिवशी आपण बंद करू पळवायचा.
हम्म हम्म हम्म
त्याच्यासारखा बैल आम्ही तर परत अपेक्षा करत नाही की कोणीच करायची नाही की त्याच्यासारखा बैल माया दावणीला येईल.
हम्म
कारण हे डायरेक्ट देवाचं वरदान आमच्या पिढीचे काहीतरी पुण्य असेल त्याच्यामुळे ते आज आमचं डायरेक्ट देव आमच्या गोट्यात अवतारलाय.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्याच्या नावावरती बरीच बैल आपण हा नाद बंद नाही करणार, बरीच बैल पळू घेऊ पळू, पण त्यासारखा बैल परत होणे नाही.
मामा आता एवढी मैदान होते ती सगळं होते, तुम्ही कधीतरीच मला वाटतंय बिना गुलालाचं जात असाल घरी. ज्यावेळेस घरी आता तुम्ही कायम जाताय गुलालाचं, पण आता ही कालचं आणि आजचं मला वाटतं 2 दिवस झाले इथं तुम्ही घरी गेल्यानंतर काय वातावरण, आज फोन बिन आले का?
वातावरण म्हणजे कालच नाही का जवळजवळ ज्यांना कधी बैलगाड्या शर्यतीचा नाद नव्हता त्यांचे मी ते कालच्या नंबर 1 नंबरचे मी 8 बघतोय.
हा. हम्म
आमच्या मुळशी तालुका म्हणा, आमच्या मुळशी तालुक्याचं एवढं सहकार्य ना आम्हाला, आमच्या कोणी टीका केली ना तरी आम्हाला म्हणतात तू फक्त एकदा बोल काय करायचं, पण या क्षेत्रात आपल्याला भांडणं करायची नाहीये आणि मी करून पण देणार नाही कधी भांडणं.
हम्म हम्म
माझी पोरं काल एका पोराने माझ्या शर्ट काढला, मोहिलने त्याला शिव्या देऊन खाली बसावला.
हम्म हम्म
शर्ट नाही, आपला आनंद आपण साजरा करायचा, ज्याला जेणेकरून दुसऱ्याला त्रास होईल असं प्रत्येकाला सांगतो.
हम्म
आणि खरंच म्हणजे नाही का एवढं प्रेम कुठल्याच बैलाला नसून भेटलं एवढंच बकासूरला भेटलं. आणि त्यांच्या प्रेमापोटी आज आमचा चाचा आमच्या पुढे, जसं बायला प्रेम आहे तसं ड्रायव्हरवर पण चाचाला बरेच किती फोन येतात दिवसातून, एवढे पण आहेत ते त्यांच्या आशीर्वादाने आज चाचाला आमच्या पुढं आज चाचा आहे, नाही तर चाचाच्या अक्षरशः आम्ही काय तर बघितली ते आज आम्हाला आमचं माहिती.
हम्म. मामा आता सगळ्यांची इच्छा असते बकासूरच्या गळ्यात आपलं वासरू पळावं किंवा आपला बैल पळावा. तुम्हाला असं कुठला म्हणजे वाटलंय का कधी की बाबा आपल्या बकासूर सोबत हा बैल पळावा 1-2 मैदान?
आम्ही आदत मैदानात त्या दिवशी आपण बाळवणीला मार खाल्ला आदत वासरासोबत.
हम्म.
आदत वासरासोबत जास्त करून पळत नाही आपण, जास्त दुसऱ्यासोबत पळतो.
हा.
पण आम्हीच सेटचे आमच्या घरातले संबंध, जेव्हा त्यांचा शंभू त्यांनी विकत घेतला नवीन तेव्हा त्याला बकासूरने वरती आणला. मग हे महाराष्ट्रात एक दाखवला की शंभू कोणाचा आहे, फुरसुंगीकरांचा, वाघोलीकरांचा, कळंबीकरांचा शंभू.
हम्म
त्यांच्यानंतर त्यांनी शंभू सरपंच घेतला.
हम्म
ह्याच मैदानात आपण 3 नंबर करून ते वासरू परत उजेडात आणलं.
हम्म.
आणि आता 3 दिवसापूर्वी एक्का घेतला, ते म्हणले बैल पळवेल तर बाकीच्याच गाड्यात नाही तर बैल पळवणार नाही आम्ही, एवढं असं म्हणल्याच्या नंतर मामा भाऊ झाले, भावाने आपल्या त्यांना शब्द दिला बैल देणार.
हा. हम्म
जास्तीत जास्त काय होईल, एखादा दिवस आम्हाला इथं राहायला लागलं तेवढंच होईल.
हम्म
पण जर आमच्या घरातले संबंध उद्या बैल असतील तर एवढ्या मोठ्या मैदानात ते बैल वासरू पडलं नसतं ना, उजाडात आलं नसतं, बरोबर ना.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे आपण त्यांना बैल आज दिला आणि पळवला बैल.
आता मामा ह्या बकासूरमुळे तुमची किंवा मोहिल शेठ यांची एवढी क्रेज वाढली ना, तुम्ही बाहेर गेल्यानंतर वेगळं काय जाणवता वा कुठे गेलोय आणि फायदा झालाय कुठला?
नाही आत्ता मध्ये आहे ना याला आमचे माझे वडील आहे, त्यांना हे झालं पॅरलेस झालता.
हा.
त्यानंतर आम्ही तिकडं त्या निपाणीला नेलतं.
हम्म.
आता तिकडं पण एवढं म्हणजे नाही का एवढं लवकर लवकर आतमध्ये घेतलं ना, म्हणजे नाही का तिथं आले की लोकांना जवळजवळ 4-4 तास थांबायला लागते.
हम्म.
पण तिथं ते डॉक्टर पण बकासूरचे फॅन होते, त्यांनी लगेच मला आतमध्ये घेतलं, मला लगेच 15 मिनिटात मोकळं करून मी परत घरी.
हा हा
जवळजवळ 350 किलोमीटर, ते 200 250-300 आहेच.
हा. हम्म.
हां, मग एवढं प्रेम
म्हणजे मला वाटतं या एखादा करोडो रुपये किंवा लाखो रुपये जेवढं आपण कमावतो किंवा पैसा सगळ्यांच्याकडे असतो, जेवढं प्रेम भेटत नाही ना तेवढं ह्या बकासूरमुळे तुम्हाला प्रेम भेटतंय.
भेटलं भेटलं.
तर असंच तुम्हाला प्रेम भेटेल आणि गुलालात राहचाला ही शुभेच्छा करतो. बकासूर अजून मोठे मोठे मैदान करेल. धन्यवाद.